पापा कहते हैं बडा नाम करेगा, बेटा हमारा ऐसा काम करेगा. अनेकांच्या आवडीचं, वडिलांसाठी अभिमान बघायला मिळवून देणारं हे तसं बॉलिवूडचं गाणं. पण काही जण आपल्या बापाकडे बघून लहानाचे मोठे होतात आणि त्यांचा आदर्श हा सचिन तेंडुलकर, शाहरुख खान न बनता आपला बापच बनतो. आता हे सगळं कीर्तन सांगायचं कारण म्हणजे सध्या ज्या वाल्मिक कराडच्या नावावरून राजकारण पेटलंय त्यात आता वाल्मिक कराडच्या पोराची देखील एंट्री झाली. वाल्मिक कराड पोलीस कोठडीत असताना आता त्याच्या पोराची करामती या समोर येऊ लागल्या. मिसरुड्याही न फुटलेल्या वाल्मिक कराडच्या पोरानं आपल्याच मॅनेजरचं घर स्वतःच्या नावावर करून घेण्यापासून ते बायकोचं सोनं गहाण ठेवण्यापासून ते तिच्या मुलीला मारहाण केल्याचा भीमपराक्रम केलाय. sushil valmik karad असं नाव असणाऱ्या कराडच्या या पोराविरोधात आता गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. बाप तसा पोर असं म्हणत वाल्मिक कराडच्या पोरानं देखील कशी दहशत माजवली आहे. वाल्मिकच्या पोराविरोधात नेमका कोणता गुन्हा दाखल झालाय? बापा पाठोपाठ आता पोरगा देखील तुरुंगाची खरंच हवा खाणार का, तेच पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Valmik Karad हे नाव मागील एका महिन्यापासून महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठा धुमाकूळ घालताय. वाल्मिक कराडच्या प्रॉपर्टीच्या, बीडमधील दहशतीच्या, खंडणीखोरीच्या अनेक सुरस कहाण्या दररोज मीडियामध्ये येऊ लागल्या. वाल्मिक कराड सध्या तसा ईडीच्या कोठडीत आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्याचं देखील काही कनेक्शन आहे का ते तपासण्याचं काम देखील युद्ध पातळीवर सुरू आहे. अगदी पुण्यातल्या FC road पासून ते परळीतल्या बियर बार पर्यंत वाल्मिक कराडच्या संपत्तीचा मागोवा घेतला जात असल्यानं वाल्मिक कराडचा फास दिवसागणिक आवळत चाललाय. हे कमी होतं की काय म्हणून आता वाल्मिक कराडच्या पोरालाही अटक होणार का अशी चर्चा सध्या जोरदार होऊ लागली. त्याला कारण देखील वाल्मिक कराडच्या पोराचे प्रतापच आहेत. वाल्मिक कराडचा पोरगा sushil karad याच्या विरोधात त्याच्या मॅनेजरनं सोलापूर जिल्हा कोर्टात तक्रार दाखल केली. सुशील कराडनं त्याच्या मॅनेजरकडून जबरदस्ती बलकर ट्रक, कार, प्लॉट आणि सोनं ताब्यात घेतल्याचा आरोप मॅनेजरनं केला. या सगळ्या संबंधित मॅनेजरच्या पत्नीनं सोलापूर जिल्हा कोर्टात तक्रार दाखल केली आहे. सुशील कराडनं घरात घुसून पिस्तुलीचा धाक दाखवून लूट केल्याचा आरोप या मॅनेजरच्या पत्नीनं केला आहे. या सगळ्या प्रकरणाची मॅनेजरच्या वकिलांनी सविस्तर घटनाक्रम देखील समजावून सांगितला. sushil valmik karad आणि त्याचे दोन साथीदार अनिल मुंडे आणि गोपीन गुंजेवार यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. यातील पीडित महिलेचा पती sushil karad हा त्याला काय म्हणायचा की तू इतके पैसे कसे कमावले, तुझ्याकडे इतक्या महागड्या गाड्या कशा आल्या, असे अनेक प्रश्न विचारून तो आपल्या मॅनेजरला मारहाण करत होता. यानंतर या तिघांनी मिळून त्याचं राहतं घर आणि जागा अनिल मुंडे याच्या नावावर करून घेतली.
त्याचे 2 ब्लकर ट्रक आणि 2 गाड्यांच्या चाव्या तसेच घराची कागदपत्र देखील स्वतःकडे घेऊन ठेवली. इतकंच नाही तर या वाल्मिक कराडच्या पोरानं पीडित महिलेच्या पतीचं 2.5 तोळे सोनं परळीतील ज्वेलर्सला विकून त्याच्याकडून पैसे घेतले. हे सगळं करून देखील तो पुन्हा मॅनेजरला मारहाण करतच होता. परळीत पीडित महिलेच्या मुलीला सुशील कराडनं मारहाण देखील केली होती. मॅनेजरच्या पत्नीला अश्लील शिवीगाळ देखील केली होती. यानंतर त्या पीडित महिलेनं वाल्मिक कराड याची भेट घेतली, पण सततची मारहाण आणि रिव्हॉल्व्हरच्या धाकाला कंटाळून भीतीपोटी पीडित महिला, तिचा पती आणि तिचे 2 मुलं सोलापूरला आले. MIDC police Thane Solapur या ठिकाणी पीडित महिलेनं एक तक्रार केली होती, पण पोलिसांनी त्यांची तक्रार अर्जाची कोणती दखल घेतली नव्हती. असा सगळा सविस्तर मामला पीडितेच्या वकिलांना सांगितल्यानंतर आता वाल्मिक कराडच्या पोराविरोधातील फास देखील आवळला जाण्याची शक्यता आहे. तक्रारदार महिलेनं वाल्मिक कराडच्या पोराविरोधात Solapur CP office, SP office Beed यांच्याकडे देखील तक्रार केली होती. त्यासोबतच गाड्यांचे सध्याचे लोकेशन कुठे आहे हे देखील पाठवलं, पण तरीही कोणत्याही अधिकाऱ्यानं तिची दखल घेतली नाही. मग शेवटी त्या पीडित महिलेनं सोलापूर जिल्हा सत्र न्यायालयात तक्रार अर्ज दाखल केला. तेव्हा कुठे वाल्मिक कराडच्या पोराचा म्हणजेच sushil valmik karadचा हा प्रताप समोर आला. काल या प्रकरणाची सुनावणी होणार होती, मात्र आरोपीचे वकील गैरहजर राहिल्यानं ही सुनावणी येत्या 13 जानेवारीला होणार आहे. त्यामुळे आता वाल्मिक कराडचा पोरगा 13 जानेवारीला कोर्टात येऊन जबाब देणार का ते देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. वडिलांपाठोपाठ आता पोराविरोधात देखील दहशतीची, लूटमारीची तक्रार दाखल केल्यामुळे आता कराड पिता पुत्रांची चांगलीच अडचण वाढलेली आहे. बाकी वाल्मिक कराडचा पोरगा sushil karad याची या प्रकरणात चौकशी केली जाणार का? आपल्याच मॅनेजरला उद्ध्वस्त करण्याची वेळ या वाल्मिक कराडच्या पोरावर नेमकी का आली? sushil karad नेमकं कुणाच्या जीवावर हा सगळा प्रकार करत होता? तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची मतं, प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.